हिरवी चटणी होती. आत्ता जी सुकटची चटणी दाखवत आहे त्याच्यामध्ये सुकटचं छोटासा पीस देखील दिसत नाहीये, पण ही सुकटची चटणी आहे पूर्ण बारीक पूड केलेली आहे. ही सुकटची चटणी आपण 15-20 दिवस आरामामध्ये खाऊ शकतो. कारण का बरं ही चटणी आपण बऱ्याच दिवसपर्यंत खाऊ शकतो? कारण या चटणीमध्ये आपण कांदा आणि टमाटर टाकणार नाहीये. जर आपण कांदा आणि टमाटर टाकलं नाही तर प्रवासाला देखील ही चटणी खूपच छान असते आणि खूपच दिवसपर्यंत टिकते. तर ज्यांना नॉनव्हेज खूप आवडतं आणि त्यांना प्रवासाला देखील ते घेऊन जाऊ शकतात असं वाटतं, तर तुम्ही सुकटची ही जी चटणी आहे ही चटणी प्रवासाला देखील घेऊन जाऊ शकता. आणि ही लाल मिरचीच्या पावडरपासून आपण तयार केलेली आहे. बघूया आजची जी आपली रेसिपी आहे सुकटची चटणी ही कशी बनवायची आहे आणि कशी सुकट व्यवस्थित निवडून व्यवस्थित तिला खडे वगैरे जे आहेत ते काढून रोस्ट करून भाजून व्यवस्थित घेतली आहे. भाजल्यानंतर लगेचच मी तिला पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित तिला धुवून आणि मग ते पाणी निचरून काढून ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकट टाकलेली आहे. त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण हे मी मिरची ही लाल मिरची पावडर आणि लसूण टाकला होता आणि अशा प्रकारे ही बारीक पेस्ट मी तयार केलेली आहे. पेस्ट म्हणजे ओली पेस्ट नाही आहे, ही पावडर केलेली आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे असे मस्तपैकी तेल टाकत आहे, कारण ही जी चटणी आहे ही बऱ्याच काळापर्यंत टिकू शकेल, फ्रीजच्या व्यतिरिक्त सुद्धा, म्हणजे फ्रीजमध्ये टाकण्याची काही आवश्यकता ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. आणि डायरेक्ट ही जी सुकटची चटणी आहे ही मी या तेलामध्ये अशी मस्तपैकी परतून घेत आहे आणि छानपैकी खरपूस अशी सीमवर ही चटणी आपण जेव्हा परतून घेणार आहे आपली चटणी तयार झाली आहे. समजा तुम्हाला आता याच्यामध्ये वेगळं काहीतरी करायचं आहे तर तुम्ही थोडासा 2 कांदे कापायचे, 2 टमाटे घ्या, कोथिंबीर घ्या आणि पूर्ण हे जे परतून घेतल्यावर 1 चमचाभर ही जी सुकटची चटणी आहे ही तुम्ही टाकू शकता. तर आपली ओली सुकटची चटणी तयार झाली. ती आपण एक दिवसपर्यंत खाऊ शकतो, 2 मीलला खाऊ शकतो. बघा अशा प्रकारे मस्तपैकी झणझणीत ही आपली सुकटची चटणी तयार झाली आहे. एखादी भाजी केली आणि तुम्हाला ती भाजी आवडत नाही, त्याच्यामध्ये 1 चमचा ही टाका, लगेच ती भाजी सर्वांनाच आवडणार. अशा प्रकारे लहान लहान आयडियाज आहेत जे आपण आपल्या भाज्यांमध्ये करताना किंवा आपल्या स्वयंपाकघरात आपण या वापरू शकतो. मीठ टाकायचं आहे, पुन्हा तिला छान परतून घ्या तेल सुटेपर्यंत आणि झाकून ठेवूया.
अशा प्रकारे आपली ही सुकटची लाल चटणी जी आहे ही तयार झालेली आहे. आणि सर्वांना आवडणारी अशी ही जी सुकटची चटणी आहे ही अशी साधी आणि सिंपल प्रकारे तयार झालेली आहे. असेच लहान लहान व्हिडिओ घेऊन मी एलिझा तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटायला येत राहील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी तर आपण घेतच असतो. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक देखील करू शकता जर तुम्हाला माझं चॅनल आवडलं असेल तर. असेच लहान लहान व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटायला येत राहील. तोपर्यंत bye bye, see you, take care, may God bless you all dear friends.